चाकण आळंदी रस्त्यावर रोटाई तळे भागात काही कंपनी केमिकलयुक्त पाणी सोडते, ज्वलनशील द्रव्य आणि वस्तू सुद्धा फेकतात. वानवा लागून वन्यजीवास धोका निर्माण होतोय. यावर उपाययोजना करण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितिन गोरे, क्षेत्रीय अधिकारी संदीप मोटेगावकर, वनविभागाचे चौरे यांनी पाहणी करून उपाययोजना करण्याचा ठरवलाय.
चाकण आळंदी रोडवरती जो आपल्या रोटाई तळ्याचा भाग आहे त्या भागामध्ये आपल्या पंचायत समितीचे माजी सदस्य अमृतनाना शेवकरी हे दर महिन्याला आळंदी वारीला जात असताना त्यांच्या निदर्शनास आलं की काही अनधिकृतरित्या या ठिकाणी केमिकलचे टँकर खाली केले जातात आणि त्यातून एक उग्र प्रकारचा वास तयार होतोय आणि अनेक आपले पाण्याचे स्रोत असतील, नैसर्गिक स्रोत असतील ते खराब होतात. ही गोष्ट अत्यंत चुकीची आहे. याच्यातून निसर्गाची हानी होत आहे आणि वन्य प्राणी जे आहेत ते या ठिकाणी पाणी प्यायला येतात, त्यांच्याही जीवितास धोका निर्माण झालेला आहे. त्याचप्रमाणे या वासानं अनेक वारकऱ्यांचा या ठिकाणी श्वास घ्यायलाही त्रास होत आहे, म्हणून त्यांची तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने आज आमच्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे पुणे प्रादेशिक कार्यालयातील क्षेत्रीय अधिकारी मोटेगावकर सर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी आणि आपल्या वन विभागाचे अधिकारी चौरे सर हेही या ठिकाणी आले, त्यांनी एकत्रित पाहणी केलेली आहे आणि या रोटाई तळ्याच्या पाण्याचे सॅम्पलही घेतलेले आहेत. लवकरात लवकर जो कोणी दोषी असेल त्यांच्यावर कडक स्वरूपाची कारवाई करण्यात येईल आणि अशा प्रकारचे जे केमिकल ETP द्वारे त्यांनी शास्त्रोक्त पद्धतीने त्याची विल्हेवाट लावली पाहिजे, त्याचा पुनर्वापर त्या पाण्याचा झाला पाहिजे. ते न करता अशा ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी किंवा वन क्षेत्रामध्ये सोडण्याचं काम जे करतात त्यांना निश्चितच या पुढच्या काळामध्ये आळा बसणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक ठिकाणी कचरा टाकण्यात येत आहे, त्याचेही संबंधित ग्रामपंचायतीला आम्ही निर्देश देणार आहोत आणि अशा प्रकारचे गैरकृत्य करणाऱ्याला कुठल्याही प्रकारचा थारा दिला जाणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई, कठोर कारवाई होईल.
आज सकाळी 12 वाजता चाकण आळंदी रोडवर आम्ही गेलो असता आम्हाला असे आढळले की कंपनीचे सांडपाणी, घाण पाणी किंवा त्याला आपलं त्या पाण्याने अत्यंत डोळ्याला किंवा याला इजा होती असं पाणी रस्त्यावर सोडलं जाते. वारकरी संप्रदायाचे लोक जर या एकादशीला किंवा जातात तर त्यांना त्रास होतोय. याला जायला मोठ्या सायकलवाले असतील किंवा काही त्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी येते. आता हे साहेब फॉरेस्टचे साहेब वर आले, त्यांना सांगितलेले आम्ही बाबा याच्यावर बंदोबस्त तुम्ही करा, ही विनंती.